डोंगराच्या प्रवाहातून तुम्ही बघत आहात हे पाणी किती खळखळ वाहत आहे. जोरदार असं पाणी, त्याचा प्रवाह तुम्ही बघत आहात. असं या डोंगर भागातून पाणी येत आहे आणि त्याचं हे पाणी नदीला जातून जाऊन मिळतं. तुम्ही बघू शकता हे पाणी किती जोरदार वाहत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा हा बघण्यासारखा क्षण आहे. ते घराच्या पाच मिनिटाच्या अंतरावर येऊन चालत ते आपण खूप काही छान फोटोज काढू शकतो, व्हिडिओज बनवू शकतो. असं हे सुंदर नॅचरल नेचर कुठेही मिळणार नाही. खरंच मला तर शब्दच कमी आहेत मित्रांनो. खूप छान, अप्रतिम, बोलावे तेवढे शब्द कमी असं हे सुंदर प्रवाह पाण्याचा झरा वाहत आहे. तुम्ही बघत आहात कसा जोरदार हा झरा वाहत आहे पाण्याचा. शांतमय वातावरण एकदम डोंगर भागामध्ये, ही झाडी हिरवीगार. हे आमच्या गावचं नेचर आहे, भेलसई गाव. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.